ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. उलवे सेक्टर तेवीस येथील ओम गगनगिरी हेल्थ सर्व्हिस ओम गगनगिरी हॉस्पिटलचे उद्घाटन सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते पंधरा जुलै रोजी करण्यात आले. डॉक्टर प्रकाशराव शेंडगे हे या हॉस्पिटलचे डायरेक्टर आहेत. यावेळी अल्प दरामध्ये नागरिकांच्या चाचण्या करण्यात येणार असून या हॉस्पिटलला रामदास आठवले यांनी शुभेच्छा दिल्या आणि जी मदत लागेल ते करण्याचे आश्वासन दिले. हॉस्पिटलतर्फे रुग्णांच्या चाचण्या करण्यासाठी फिरती बस ठेवण्यात आली आहे. बसची पाहणी रामदास आठवले यांनी केली. यावेळी प्रतिष्ठित डॉक्टरांचा सन्मान मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आरपीआयचे सुमित मोरे, महाराष्ट्र प्रदेश सदस्य, रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, पनवेल महानगरपालिका अध्यक्ष प्रभाकर कांबळे, सुशांत सपकाळ, कोकण प्रदेश युवक अध्यक्ष, माजी महापौर सुधाकर सोनावणे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
डायग्नोस्टिक सेंटर ओजीएच हेल्थ सर्व्हिसचं आज ओपनिंग करण्याकरता आपले सर्वांचे लाडके आदरणीय डॉक्टर रामदासजी अ, अ, आठवले साहेब आलेले आहेत. तर त्यांचं आपण सर्वांनी अ, अ, मनपूर्वक अ, स्वागत करूया आणि टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. बसेस आपण बघितले तर असे आपण टोटल चार बसेस आहेत. तर आपण इंडस्ट्रीज, फॅक्टरीज, डीजीसीपी, ओजीयूके, जेएनपीटी आणि ज्या ज्या इन- अ, जिथे जिथे कामगार आहेत, एम्प्लॉईज आहेत, तिकडच्या करता अॅन्युअल किंवा सिक्स मंथली मेडिकल चेकअप लागतो. तर ते आपण गेल्या वीस वर्षापासून करत आहोत. रिसेंटली आपण मागच्या वर्षी प्रत्येक वर्षाला एक लाखाचं आपलं मेडिकल चेकअप आरामसात होतं. आता आपला रिसेंटली आपल्याला जेएनपीटीचं पोर्टचं अप्रूव्हल मिळालेलं आहे, म्हणून हे सेंटर चालू केलंय. तर इथे जेएनपीटी पोर्ट, एअरपोर्ट आणि बाजूचे जे कंटेनर टर्मिनल्स आहेत त्याच्याकरता रेडी टू मूव्ह अशी सर्व्हिसेस असणार आहे. तरी त्यांचा सर्वांचा लाभ घ्यावा. साहेबांचा अ, माझ्यावरती आणि माझ्या परिवारावरती बराच आशीर्वाद आहे. असाच आशीर्वाद साहेबांनी आमच्यावरती ठेवत राहावा. साहेबांच्या गायडन्स खाली आम्ही पुढे चांगलं काम करत राहू अ, अशी आशा व्यक्त करतो. साहेबांचा आशीर्वाद आम्हाला असावा ही विनंती.
या चालत्या फिरत्या दवाखान्याच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित आदरणीय नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, त्याचप्रमाणे रिपब्लिकन पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, डॉक्टर शेंडगेजी, त्यांची सर्व सहकारी टीम, उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं तर एक खूप सुंदर अशी संकल्पना जी नवी मुंबई औद्योगिक नगरी आहे आणि या औद्योगिक नगरीमध्ये कामगारांना जो रेग्युलर हेल्थ चेकअप आवश्यक आहे तो ई एस I सीच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन शक्य नाही आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने जर माणसाला कामावर असताना तपासायचं असेल, निरोगी ठेवायचं असेल तर सगळ्या चाचण्या या कारखान्याच्या गेटवर त्या ठिकाणी होऊ शकतायत. आणि ही संकल्पना चार गाड्यांच्या बरोबर शेंडगेंनी या ठिकाणी आणली आणि त्याच्या उद्घाटनाला खरं तर आदरणीय आठवले साहेबांच्या उपस्थितीमध्ये मला या ठिकाणी येता आलं, हे मी माझं भाग्य समजतो.
खरं तर माणसाने आजारी पडू नये आणि त्यामुळे तुमचा व्यवसाय खूप भरभराटीला जावो असं शेळके साहेब म्हणणार नाही, पण तुमच्या हातून खरी ईश्वरी सेवा हो, कारण तुम्ही ओम गगनगिरी हॉस्पिटल हे नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्यांनी दिलेली सेवा लक्षात ठेवून आणि आम्हाला तुम्हाला तुम्ही सर्वांना तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती या ठिकाणी सन्मान करताना दिलेली आहे. तो त्याग तुमच्या ह्या निश्चितपणे कार्यामध्ये असो, एवढंच मी बोलतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देऊन.
आपणाला तुमची तब्येत ठेवायची असेल, जर आपणाला आपली प्रकृती ठेवायची असेल बरी, तर तुमच्यासाठी हजर आहे ओम गगनगिरी. ओम गगनगिरी ही संकल्पना डॉक्टर प्रकाश शेंडगे यांचा आणि रिपब्लिकन पक्षाचा अत्यंत जवळचा संबंध आहे. कामगारांची, गरिबांची सेवा करायची. मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन ट्रीटमेंटला किंवा टेस्टिंगला बरेच पैसे लागतात, त्यामुळे अत्यंत फ्रीमध्ये
अल्प दर अल्प दर
अल्प दरामध्ये अनेक ज्या ब्लड टेस्ट आहे, इतर काय सगळ्या ज्या टेस्ट आहे, एक्सरे आहे, अशा पद्धतीच्या ज्या टेस्ट आहेत त्या टेस्ट करण्याची संकल्पना Om Gagangiri hospital and occupation health services ही संकल्पना डॉक्टर प्रकाश शेंडगे यांची आहे. आणि कारखान्यामध्ये काम करणारे जे कामगार आहेत, झोपडपट्टीमध्ये राहणारे जे गरीब आहेत, अशा गरिबांना अनेक वेळेला टेस्ट वेळोवेळेला न केल्यामुळं अचानक सर्वांना अटॅक येतात ते. पण गोरगरीब समाजातल्या लोकांनाही त्यांना कोण काय कोणता रोग आहे किंवा काय झालेला आहे याची कल्पना मिळत नाही आणि त्यामुळे अचानक अनेक लोकांचा प्राण जातो. त्यांना वाचवण्यासाठी, त्यांचं आयुष्य वाढवण्यासाठी या ठिकाणी प्रकाश शेंडगे आणि त्यांची सगळी डॉक्टरांची टीम आहे, त्यांची चांगली संकल्पना आहे. कर्नाटकमध्ये मला वाटतं आपलं काम सुरू आहे, महाराष्ट्रामध्ये आपलं काम सुरू आहे आणि अनेक कारखान्यांच्या मालकांशी बोललो त्या ठिकाणी अत्यल्प दरामध्ये टेस्टिंग करण्याच्या संबंधातली जी काही मदत आहे ती मदत नक्कीच आम्ही आपणाला देत आहोत, पुढच्या काळामध्ये देणार आहोत. त्यामुळे आज या ठिकाणी आपल्या या, या ऑफिसचं, या ऑफिस आहे काय
हा, diagnostic centre, diagnostic centre centre
diagnostic centre जे आहे त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी त्यांच्या त्यांनी माझ्या हस्ते ठेवलेलं आहे. अकराची वेळ दिली होती, परंतु या फ्रीवेनी मी आलो आणि जो फ्रीवे आहे तो आज अनफेअर होता. एवढं ट्रॅफिक होतं की मी सकाळी दहा वीसला निघालो आणि अटल सेतूने आपण इथं अकरा वाजता पोहोचलो असा अंदाज होता, पण जवळजवळ दीड पावणे दोन तास मला इथं पोचायला लागले. त्यामुळे आपल्याला बराचसा वेळ थांबावा लागला आणि त्यामुळं काही लोकांचं टेन्शन वाढलं असेल, त्यांची टेस्ट करणं अत्यंत आवश्यक आहे. तर या ठिकाणी काय जास्त बोललं पाहिजे असं नाही, पण भारत सरकार जे आहे, माननीय नरेंद्र मोदींचं जे सरकार आहे, हे सरकार हेल्थला अत्यंत महत्त्व देणारं असं सरकार आहे. जे पी नड्डा यांच्याकडे हेल्थ मिनिस्ट्री आहे, महाराष्ट्रामध्येही हेल्थ मिनिस्ट्री आहे आणि सर्व लोकांना मदत करण्यासाठी सरकारी हॉस्पिटल तर आहेतच आहे. पण अलीकडे बरीचशी अद्ययावत हॉस्पिटल्स आपल्या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, दिल्लीमध्ये अनेक ठिकाणी आहे. बरेचसे मी बघितलं की दुबईचे बरेचसे पेशंट इकडे येतात चेकअप करण्यासाठी. बरेच उद्योगपती, बरेचसे महत्वाचे लोक हे मुंबईसारख्या शहरामध्ये येतात. इतरही काही कंट्रीचे जे लोक आहेत हे सुद्धा चेकअपसाठी किंवा ट्रीटमेंट घेण्यासाठी आपल्या इंडियामध्ये येतात. आणि त्यामुळं भारतामध्ये ही आरोग्य सेवा जी आहे ही आरोग्य सेवा अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. आणि ही जी डॉक्टर प्रकाश शेंडगे यांची संकल्पना जी आहे ही संकल्पना अत्यंत उत्तम आहे. त्यांची बस बघितली तेवढी मजबूत बस आहे. त्या ठिकाणी सगळं टेस्ट, सगळी टेस्ट जी आहे ती या ठिकाणी करण्यात येते. त्याची माहिती आपण ठिकठिकाणी द्यावी. काही कारखान्याच्या मालकांना बोलायचं असेल तर आपण नक्कीच बोलू. अल्पशा दरामध्ये कारखान्याच्या मालकांनीच ते पैसे द्यायचे, कामगारांना देण्याची आवश्यकता नाही आहे. अल्पशा पैशामध्ये आपले अनेक टेस्ट आपण करणार आहात. आपली डॉक्टरांची टीम आहे, ती सगळी टीम या ठिकाणी आपले डॉक्टर राजपाल उसनाळे, मुस्तफा
नकारे.
हा
जकारिया,
मुस्तफा जकारिया, रोहित, हा नाही नाही रोहितचं काय नाव आहे?
डॉक्टर अजय सावंत, मुर मुरारे मुरारे मुरारी रोहित मुरारे,
मुरा, हा हा रोहित रोहित मुरारी, अजय सावंत, डॉक्टर विकास शेंडगे हे सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत.
शेंडगे.
आणि
ओम गगनगिरी हे हॉस्पिटल दोन हजार नऊ पासून नऊला सुरुवात, त्याचं ओपनिंग झालं कोपरखैरण्यामध्ये. आज दुसरी शाखा या ठिकाणी झाली आणि विशेष करून सर्वसामान्य नागरिक असतील किंवा कामगार असतील यांच्यासाठी तुम्ही अद्ययावत अशा रुग्णवाहिका अ, सुद्धा या ठिकाणी निर्माण केल्या आहेत आणि आजचे उलव्यामध्ये सेकंड हेल्थ सेंटर ओपनिंग झालेलं, काय सांगाल त्या संदर्भात?
सर, जसं तुम्ही सांगितलं तसं आपण दोन हजार नऊ पासून ऑक्युपेशनल हेल्थ सेंटरमध्ये आहोत. आपलं एक कोपरखैरण्याला वीस बेडचं हॉस्पिटल आहे, परंतु इंडस्ट्रीमध्ये, कंपनीमध्ये, कॉल सेंटर, जे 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 एन पी टी किंवा बऱ्याच ठिकाणी जेव्हा वर्करांचं प्रत्येक वर्षी मेडिकल चेकअप करणे हे रिकमेंडेशन असतं. प्रत्येक ठिकाणी आम्हाला जेव्हा मेडिकल चेकअप करायला तेवढ्या सगळ्या इन्स्ट्रुमेंट घेऊन जाणं डिफिकल्ट होतं, वेळ जातो. तर त्याकरता आम्ही काय केलं, on the health checkup on wheel हा कन्सेप्ट तयार केला आहे. त्या कन्सेप्टच्या अंडर आपल्या बसमध्ये सर्व टेस्ट ज्या इंडस्ट्री करता कुठल्याही कुठल्याही एम्प्लॉईज करता लागणार त्या सर्व होतात. त्याच्यामध्ये एक्सरे आहे, ई सी जी.